जनतेच्या अडीअडचणीपासून भगीरथ भालके कोसो दूर, तर परिचारकांची गाडीची काच अजूनही खाली होत नाही. आमदार अभिजित पाटील हे नगरपालिका निवडणुकीसाठी बैठका घेण्यात मग्न, तर साडेसात वर्ष नगराध्यक्षपद भोगलेल्या सौ साधनाताई भोसले या कुठे दिसत नाही. मात्र पंढरपुरातील नागरिक कोणत्या यातना भोगतायत, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, त्यांच्या गैरसोयी काय आहेत, याकडे मात्र ही नेते मंडळी बघत नसल्याचं दिसून येतंय. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. मित्र व सुरुवातीला आपण पाहूयात की पंढरपूर नगरपालिकातील विरोधक असतील, सत्ताधारी असतील, हे सर्व नेते मंडळी नगरपालिका निवडणूक आली की गुडघ्याला बाशिंग बांधून आपला नगराध्यक्ष झाला पाहिजे, आपलं अस्तित्व मोठं झालं पाहिजे, आपलं अस्तित्व टिकलं पाहिजे आणि सत्ता आम्हालाच मिळाली पाहिजे या भूमिकेतून काम करतायत. मात्र पंढरपूर शहरातील नागरिकांच्या समस्या, नागरिकांच्या अडचणी जशाच्या तशा आहेत. त्यामुळे पंढरपूर शहरांचा विकास हा झालाय का हा प्रश्न सध्या समोर आला आहे. दर्शको, सुरुवातीला आपण पंढरपुरातील ट्रॅफिक जामवर चर्चा करूयात. सध्या पंढरपूरमध्ये आठवड्यातील दर शनिवारी रविवारी शहरातील महत्त्वाचा असणारा छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर सांगोला चौक आणि पंढरपुरातील प्रदक्षिणा मार्ग हा दोन दिवस ट्रॅफिक जाममुळं खूप अडचणीचा ठरला आहे. त्यामुळं पंढरपुरातील जनतेला आपला जीव मुठीत धरून चालावं लागतंय. यासाठी पोलीस प्रशासन असेल, ट्रॅफिक पोलीस असेल, हे हे प्रशासन काही करताना अजून तरी दिसत नाही किंवा ह्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने करताना दिसत नाही. त्यामुळं रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स देखील अशा ट्रॅफिकमध्ये अडकताना आपल्याला पाहावयास मिळतं. त्यामुळं जिवंत माणसांची जीव धोक्यात आहेतच, त्याबरोबर रुग्णांचा देखील जीव या ट्रॅफिकमध्ये धोक्यात आल्याचं आपण पाहतोय. त्यानंतर आपण जाऊयात पंढरपुरातील ड्रेनेज लाईन. पंढरपुरातील प्रदक्षिणा मार्ग असेल, पंढरपुरातील बाजूचा परिसर असेल, आपण इथं पाहिलं तर दररोज हे ड्रेनेज लाईन तुंबलेली दिसून येते. कारण पंढरपूर नगरपालिकेचं याकडे दुर्लक्ष आहे. जेव्हा रस्त्यावरून पाणी वाहतं तेव्हाच नगरपालिकेची गाडी येते. मात्र पंढरपूर शहरात असणाऱ्या ड्रेनेज लाईनची कायमस्वरूपी बंदोबस्त केला जात नाही. मागील चाळीस वर्ष झालं परिचारक सत्तेत आहेत, मात्र ड्रेनेज लाईनची समस्या चाळीस वर्षात मात्र सुटताना काही दिसत नाही.
त्याचबरोबर यानंतर आपण विचार केला तर पंढरपुरातील रस्ते आणि खड्ड्यांची परिस्थिती. मागील अनेक दिवसापासून मोठा पाऊस चालू आहे. या पावसानं पंढरपूर नगरपालिकेच्या कंत्राटदाराची आणि पंढरपूर नगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्यांची पोलखोल केलेली आहे. दर सहा महिन्याला रस्ता बनवण्याची वेळ या नगरपालिकेवर आलेली आहे. नगरपालिका प्रशासन अधिकारी टक्केवारीतून बाजूला होतात आणि पंढरपूर शहरातील जनतेला तोफेच देतात. ती नेमकं काय आहे तर पंढरपूर शहरातील असणारा पावसाचं पाणी जाणारं स्टॉर्म वॉटर गटार लाईन पूर्ण बंद असते. पावसाळ्याआधी कधीच ती रिकामी केली जात नाही. त्याचबरोबर पंढरपुरात असणारे अनेक खड्ड्यामध्ये पाणी साठलं जातं आहे आणि त्या खड्ड्यातून रहदारी करताना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं आहे. त्याचबरोबर हा पाऊस उतरल्यानंतर, हा पावसा पावसामुळे रस्ते वाळल्यानंतर धुळीचा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. त्यामुळं आजही जनतेच्या छातीत चिखल झालेला आहे. मित्रो, या अनेक अडचणी आज पंढरपूर शहरातील नागरिकांना सामोरे जावं लागतंय. अशा अडचणींना नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. मात्र पंढरपूर शहरातील असणारी ही नेते मंडळी या गोष्टीचा विचार करत नाहीत, या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारत नाहीत आणि फक्त न फक्त नगरपालिका नगरपालिका निवडणूक निवडणूक आणि आपलं अस्तित्व एवढंच पाहते आणि जनतेचा वापर करते हे निश्चित.